राज्यातील पाच जिल्ह्यांना हवामान विभागाकडून आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईत ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून आजपासून पुढील दोन दिवसांसाठी मुंबईत पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आजपासून पुढचे अठ्ठेचाळीस तास मुंबईत पावसाचा जोर वाढणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रत्नागिरी, रायगड आणि पुणे, सातारा, कोल्हापूर येथील घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यातील जालना, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात आज तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक होता. विदर्भातील बुलडाणा, अकोला, अमरावती, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात हलका पाऊस पडला तर यवतमाळ, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पाऊस पडला. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबईत ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. तसेच कोकणातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रत्नागिरी, रायगड तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर येथील घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे.